नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी साधी सिंपल पण पौष्टिक अशी आणि छान आहे. मुलांच्या शाळा सुरू झाल्या तर त्यांच्या मधल्या भुकेसाठी बनवलेली आहे. चला तर मग काय बनवलं आहे पाहूयात. तर आपण मुरमुऱ्यांचा चिवडा बनवत आहोत. त्यासाठी मी हे मुरमुऱ्याचं एक मोठं पॅकेट घेऊन आले, जेणेकरून आठवडाभर हा चिवडा पुरला जाईल इतका आहे हे. आता इथे कढीपत्ता आपल्याच गार्डनमधला आहे, थोडासा घेतलेला आहे. पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या आहेत. बेडगी मिरचीची लाल मिरची पावडर आहे, मुलांसाठी बनवतोय म्हणून. मक्याचा चिवडा आहे, शेंगदाणे आहेत अर्धी वाटी आणि शेव आहे. शेव मी बाहेरून आणलेली आहे, घरी नाही बनवली, वेळ नव्हता इतका म्हणून. आता चला मस्त असं पुढची प्रोसेस पाहूयात. आणि इथे म कोरड्या मसाल्यांमध्ये मी धनाजिरा पावडर जी घरी बनवलेली आहे तीही अर्धी टीस्पून घेणार आहे, अर्धा अर्धा टीस्पून. चला आता काय करायचं, लसूण घ्यायचा सगळा खलबत्त्यामध्ये आणि मीठही घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकावं लागेल कारण मुरमुऱ्यांनाही मीठ आहे, या शेवेलाही मीठ आहे, मक्याच्या चिवड्यालाही आहे म्हणून. बेडगी मिरचीची पावडर आहे, रंग येण्यासाठी घातलेले आहे, एक मोठा टीस्पून आहे. जिरा पावडर आहे अर्धा टीस्पून आणि धने पावडर ही तितकीच घालणार आहोत, अर्ध्या टीस्पूनला थोडीशी कमी घातलेली आहे कारण धन्याने खूप वास येईल म्हणून. आता एक अर्धी ही मॅगी मसाल्याची पाच रुपयाची पुडी आहे तीही मी यामध्ये ॲड करून घेते. फार मस्त अशी टेस्ट येते या मसाल्यामुळे. चला आता हे सगळं घ्यायचं खलबत्त्यामध्ये आणि मस्त असं कुटून घ्यायचं, जेणेकरून लसूण आणि मसाले सगळे याच्याबरोबर कुटले जातील आणि मसाला ओलसर होईल. तेलात टाकला की अगदी भाजायला गेलं की मस्त असा मोकळाही होतो हा मसाला, त्यामुळे असं लसणासोबत मस्त असं ठेचून घ्यायचा लसूण. लसूण ठेचल्यामुळे ह्याचा मस्त असा फ्लेवर मसाल्यामध्ये आणि आपल्या चिवड्यामध्येही येतो, त्यामुळे मी असा ठेचून घेतलेला आहे. असा सगळा एकजीव होईपर्यंत मस्त असा ठेचून घ्यायचा. आता हे सगळं ठेचून घेऊन बाजूला ठेवून देऊयात. मुरमुऱ्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये सगळे मुरमुरे मी काढून घेतलेले आहेत आणि माझे मुरमुरे कुरकुरीत आहेत त्यामुळे मी थोडे गरम केलेले नाही आहे. तुमचे नरम असतील तर तुम्ही गरम केले तरीही चालतील. माझे अगदी कुरकुरीत होते म्हणून मी तसेच पातेल्यात चाळून वगैरे घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मक्याचा चिवडा पहिल्यांदा आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून मक्याचा चिवडा मस्त असा भाजला जाईल, कारण त्याला भाजण्यासाठी खूप असं तेल लागतं, त्यामुळे पहिल्यांदा आपण मक्याचा चिवडा भाजून घेणार आहोत. चांगलं तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच आपण मक्याचा चिवडा याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. मी थोडासा मक्याचा चिवडा याच्यामध्ये घालून बघ पाहिला तर अगदी फुलून असा वरती यायला हवा. तेल जर चांगलं गरम नसेल तर तो कच्चा राहतो आणि चिवड्याला मऊपणा येतो, नरम पडतो चिवडा. त्यामुळे आपल्याला असा मक्याचा चिवडा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला चिवडा कितीही काळ राहिला तरी पण मऊ पडणार नाही, अगदी संपेपर्यंत कुरकुरीतच राहील. असा एक एक बॅच करून मी तिन्ही बॅच तीन बॅचा करून हा चिवडा तळून घेतलेला आहे. किती मस्त फुलून वरती येतोय ना.
फक्त तेल कडकडीत गरम झालं की कीच तळायचा, म्हणजे असा मस्त होतो. सगळा मक्याचा चिवडा मी भाजून घेतलेला आहे. तेल खूप कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामुळे मी गॅस बंद केला आणि मग शेंगदाणे घातले, कारण कमी फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून मस्त असे खाताना चिवड्यामध्ये छान लागतील. आता थोडं तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यानंतर मी परत गॅस चालू करून घेतलाय आणि मीडियम गॅस गॅसवरती शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बबल्स यायला ला बबल्स बंद झाले शेंगदाण्यावरचे की आपण बंद करणार आहोत. आता शेंगदाणे चांगले भाजलेत की नाही हे याच्यावरून ओळखायचं. शेंगदाण्यावरचे बबल्स थोडे कमी झाले की आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजायला सुरुवात झाली असं समजायचं. एक एक ते दीड मिनिटात शेंगदाणे आपले अगदी व्यवस्थित भाजले जातात. चला आता एकसारखं हलवत मस्त असे शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे चांगले कुरकुरीत झालेले आहेत. कुरकुरीत झाल्यानंतर काढून घेतले, मक्याच्या चिवड्यावरतीच काढून घेतलेले आहेत. दाखवते मी तुम्हाला, असे मक्याच्या चिवड्यावरती शेंगदाणे काढून घेतले. आता तेल भरपूर आहे त्यामुळे मी हे तेल कमी करून घेणार आहे. अगदी थोडं तेल वापरणार आहोत आपण, त्यामुळे यातलं तेल काढून घेतलं आणि परत तीच कढई गॅसवरती ठेवणार आहे मी. अगदी थोडंसं तेल ठेवलेलं आहे मी. आता या क याच कढईमध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. जिरे घालायचे आहेत. मोहरी माझ्या मुलींना आवडत नाही म्हणून मी घातलेली नाही आहे. तुमच्याकडे जर आवडत असेल तर मोहरीही तुम्ही घालू शकता. आता तेल अगोदरच गरम झालेलं होतं, तेल फारच कमी वाटत होतं म्हणून मी एक टीस्पून वाढवलेलं आहे. म्हणजे टोटली तीन टीस्पून पोहे खायचे तीन टीस्पून इतकं तेल आहे या कढईमध्ये. आता जिरे घालून घेतलेले आहेत. पहिल्यांदा जिरे घालणार आहोत. जिरे चांगले तडतडल्यानंतरच आहे सगळ्या गोष्टी अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. जिरे घातल्यानंतर जिरे चांगले तडतडले की हिंग घातलेला आहे एक चुटकी. आता कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ताही चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता आपण जो मसाला करून घेतला होता अद्र लसूण मिरची धनाजिरा पावडरीचा, तो घालून घेतलेला आहे. आमचूर पावडरही तुम्ही ॲड करून घेऊ शकता याच्यामध्ये, चटपटीत चव हवी असेल तर. पण आमच्याकडे थोडं मिठ्ठा नसलं तरीही, चटपटीत नसलं, आंबट नसलं तरीही चालतं, म्हणून मी काही आमचूर पावडर इथे घातलेली नाही आहे. तुम्हाला हवी असेल तर तीही तुम्ही ॲड करू शकता. हळद घातली एक चुटकीभर इतकी आणि सगळं अगदी व्यवस्थित बारीक गॅसवरती मस्त असं भाजून घ्यायचं. लसणाचा अगदी उग्रवास निघेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मीठ अगदी थोडंसं घातलेलं आहे मी, अंदाजाने घालायचं, कारण मक्याच्या चिवड्यामध्ये, मुरमुऱ्यांमध्ये, सग शेवेमध्ये मीठ ऑलरेडी आहे, त्यामुळे इतकंसं मीठ पुरेसं होतं. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर बंद करून कढई तिथेच ठेवून दिली आणि आता मुरमुरे घेतले. मुरमुऱ्यांवरती हे तळलेलं सगळं घालून घेतलं पातेल्यामध्ये. शेवही घालून घेणार आहे मी. असं खाल खालतीवरती करून घ्यायचं, मुरमुरे वरती काढायचे आणि वरून शेव घालायची, एक वाटीभरच शेव घातलेली आहे, अंदाजाने घालायची. एक वाटीभर शेव घालून घेतली, सगळी शेव घातलेली नाहीये. आता मसालाही याच्यावरती घालून घ्यायचा. सगळा मसाला मी याच्यावरती घालून घेणार आहे. पाहू शकता असा सगळा मसाला मी याच्यावर ॲड करून घेतलेला आहे. आता एकसारखा हलवत मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं. आता पातेल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येणार नाही म्हणून मी परात घेतली मोठी आणि त्याच्यामध्ये हे टाकून सगळं हाताने दोन्ही हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं. अगदी रुचकर आणि टेस्टी असा हा मक्याचा आणि चिरमुऱ्यांचा चिवडा होतो. मुलांना फार आवडतो, एकदा ट्राय करून नक्की पहा. सगळं हाताने दोन्ही हाताने मिक्स करून झाल्यानंतर पातेल्यात परत घेतलं आणि एकसारखं हलवून हलवून सगळ्याला मसाला लागेल याचा प्रयत्न केला. चला आता आपला चिवडा रेडी आहे, प्लेटिंग करून दाखवते मी. इथं मोठी अशी प्लेट घेतलेली आहे, याच्यात शेव, शेंगदाणे सगळं किती मस्त दिसतंय ना, दिसतंय तसंच खायला अगदी टेस्टी आणि रुचकर आहे बरं का. याची तुम्ही मटकी भेळही बनवू शकता, चटपटीत अशी आंबट गोड चवीची ओली भेळही बनवू शकता. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी रेशमाज किचनवरती पाहत राहा. मी जर ही रेसिपी नक्की ट्राय केली तर मला कमेंट करून सांगायला विसरूही नका. अगदी मस्त चटपटीत अशी आणि टेस्टी अशी मस्त अशी आपली चिवड्याची रेसिपी रेडी झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.